आज अनेक परियोजना, अनेक प्रकल्पांना केंद्राने सढळ हस्ते मदत केली आहे. मी उदाहरण आपल्याला सांगतो, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यावेळेस राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. तुम्ही मुख्यमंत्री होते ना तेव्हा, मुख्यमंत्री होते तुम्ही मनमोहन सिंगच्या काळात, मनमोहन सिंग. तर त्यावेळेस काँग्रेसने, केंद्र सरकारने आपल्या राज्याला दोन लाख कोटी दिले होते, दोन लाख कोटी. आणि आपल्या दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये मोदीजींनी किती दिले माहित आहे? दहा लाख कोटी, दहा लाख. म्हणजे दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. आता सांगा, म्हणून आपलं राज्य पुढे चाललंय आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वावर राज्याचा विकास सुरू आहे. आणि म्हणून आता अशोक चव्हाण साहेब पण आपल्या मोदीजींवर विश्वास ठेवून, विकासावर विश्वास ठेवून या ठिकाणी सोबत आलेत. या सर्व एक एकजुटीचा फायदा या जिल्ह्याला झाला पाहिजे, प्रत्येक मतदारसंघात झाला पाहिजे, तालुक्यात तालुक्यात झाला पाहिजे. यासाठी तुम्ही सगळे कामाला लागा.